खरं तर प्रत्येकात असा एक सिंह असतोच, फक्त जाणीव व्हायला हवी. आपण कोण आहोत, आपण काय करू शकतो याची जाणीव जे करून देतं ना ते शिक्षण. खरं तर शिक्षण म्हणजे Education हा शब्द तीन लॅटिन शब्दापासून बनला आहे. एज्युकेरे, एज्युकेअर आणि एज्युकेटम. म्हणजे मुलांमधले सुप्त गुण शोधणं, त्या सुप्त गुणांचं संवर्धन करणं आणि त्या गुणांना योग्य व्यासपीठ मिळवून देणं, ह्या तीन क्रिया जिथं एकत्र होतात त्याला शिक्षण असं म्हटलं जातं. पण दुर्दैवानं आमचं शिक्षण अजूनही उत्तरपत्रिकेतल्या गुणांमध्येच अडकून पडलं आहे. आमच्या मुलांमधले सुप्त गुण शोधले जात नाहीत. शोधले गेले तर त्याचं संवर्धन होत नाही. त्या गुणांचं संवर्धन झालं तर त्याला योग्य व्यासपीठ मिळत नाही. नोकरी आणि भाकरीच्या शोधात आवडीच्या क्षेत्रात जाणं घडत नाही आणि जिथं जाणं घडतं ते क्षेत्र आवडीचं असत नाही. मग उत्तम आणि सर्वोत्तम घडणार कसं? खरं तर ज्याच्यामध्ये विलक्षण क्रीडा पैलुत्व आहे त्याला गणिताची प्रमेय सोडवण्यासाठी अडकवावं. ज्याला गणिताची आवड आहे त्याला डान्सच्या रियालिटी शो मध्ये धाडावं. ही व्यक्तिमत्वात असलेल्या नैसर्गिक गुणांची हेळसांडच नव्हे का? आणि म्हणूनच मग शंभर कोटी लोकसंख्या असणाऱ्या या देशाला ऑलिम्पिकमध्ये एखाद दुसरं सुवर्ण पदक मिळतं आणि चीनसारखा देश मात्र सुवर्ण पदकांची शंभरी गाठतो. याचं कारण हेच असेल का? खरं तर तुमच्यात जे आहे त्याचा शोध घ्या, त्या गुणांचा सर्वोत्तम विकास करा, अपार कष्टानं त्याला धारदार बनवत पराकोटीच्या समर्पण वृत्तीनं त्याच्या संवर्धनासाठी स्वतःला झोकून द्या. मग वैभवी यशोशिखर गाठता येतच. क्रिकेटमध्ये स्वतःची कारकीर्द घडवलेला मास्टर ब्लास्टर sachin tendulkar बारावीला इंग्रजीच्या परीक्षेत नापास आहे, पण आज बारावीच्या इंग्रजीच्या पुस्तकात sachin tendulkarवर धडा आहे. यशाचा धडा गिरवण्यास एवढा धडा पुरेसा आहे.